नमस्कार. आज महावीर जयंती. महावीर जयंतीनिमित्त बऱ्या सर्वांनाच जवळजवळ सुट्टी असते आणि या सुट्टीचा उपयोग आपल्या मुलाला, मुलीला चांगलं जोडीदार शोधण्यासाठी पालकांकडं वेळ असते, तर त्या वेळेचा सदुपयोग झाला पाहिजे. म्हणून आज आम्ही महावीर जयंतीनिमित्त parth Maratha Vadhu var Suchak kendraमध्ये मोफत सेवा ठेवलेली आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी हे जे सिद्धार्थ गार्डन आहे, या गार्डनजवळच आपले ऑफिस आहे. कार्तिकी हॉटेल शेजारी समर्थनगर येथे श्रीकृष्ण मेडिकलच्या वरती, प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आपलं ऑफिस आहे. या ऑफिसला येऊन भेट द्या. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत ऑफिस दररोज चालू असते, पण आज मोफत आहे. मोफत सेवा आहे. फायली बघा, योग्य जोडीदार शोधा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. तसेच आमचे पुण्यामध्ये जे ऑफिस आहे म्हाळुंगे येथे, बालेवाडी स्टेडियम म्हाळुंगे जवळ महावीर स्टीलच्या ते दुकान आहे, त्याच्या पाठीमागे माध्यमिक विद्यालयाजवळ ऑफिस आहे. त्या ठिकाणी सुद्धा आज मोफत सेवा आहे. ज्यांना ज्यांना पुण्यातील इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलगा पाहिजे त्यांनी पुण्यात जाऊन त्या ऑफिसला भेट द्यावी आणि आपला योग्य जोडीदार निवडावा. आज आपल्या कार्यातून एक लग्न जमलेलं आहे, त्यांचा आज साखरपुडा पण आहे आणि आज मेळावा पण आहे, पुण्यात पण आहे, इथं पण आहे. दोन्ही सेवेचा लाभ घ्या. पुण्यातील ऑफिस सांभाळणारी जी टीम आहे त्यांचा संपर्क नंबर चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस, तसेच चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी हा मनीषा पाटील यांचा नंबर आहे. तसेच ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस हा अश्विनी मॅडमचा नंबर आहे. हे अश्विनी मॅडम ऑनलाईन वेबसाईटवर माहिती भरून घरबसल्या तुम्हाला सगळी सुविधा ऑनलाईन वेबसाईटची पुरवतात. पाटील मॅडम सुट्टीच्या दिवशी ऑफिसला आपल्याला सर्व्हिस देतात, मनीषा पाटील. तर त्यांच्याशी संपर्क केला तरी चालेल किंवा ऑफिसचा मुलगा आहे त्याच्याशी संपर्क केला तरी चालेल. आज दोन्ही ठिकाणी मोफत सेवा आहे, सर्वांनी याचा लाभ घ्यावा.